नमस्कार भावानो, आज आपल्याला एक जबरदस्त आणि एकदम आनंदाची बातमी सांगणार आहे. आता मागच एक आपण व्हिडिओ बनवली, त्या व्हिडिओला भरपूर प्रोत्साहन आलं सुंदरबाबत, की सुंदर 10 ते 15 दिवसात लवकरच अंकिताताईंना देण्यात येईल. आणि मित्रांनो, सुंदरचं आता कमीत कमी 7 दिवसात सुंदर अंकिताताईंच्या ताब्यात देण्यात येणार आहे, असा कोर्टाचा निर्णय आहे मित्रांनो. आणि अंकिताताई त्याचा व्यवहार सुद्धा करणार आहेत असं माझ्या कानावर आलंय. आणि सुंदर तर 7 दिवसातच कमीत कमी अंकिताताईंच्या हातात देण्यात येणार आहे. सुंदरचा ताबा अंकिताताईंना देण्यात येणार आहे. ही खरी अपडेट आहे मित्रांनो. आणि आपल्या अपडेट कधीच चुकीच्या नसतात. काय काय कमेंटमध्ये म्हणतात काय पण, त्यामुळे त्यांचं लक्ष न देता जे मला म्हणजे जी माहिती मला भेटते तीच मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो. आणि सुंदर आता अंकिताताईंच्यापाशी आल्यावर त्या त्याचा व्यवहार करते ते का सरांच्या नावावर पळवतात? सरांच्या नावावर पळवते मला तर असं काही वाटत नाही आता, कारण त्या त्याचा व्यवहारच करणार आहेत आणि व्यवहार सुद्धा म्हणजे झालेला आहे असं थोडक्यात त्यांचा चालू आहे, पण तो अजून फिक्स नाही की दिलायच असं आपल्यापर्यंत अजून आलेलं नाही. त्यामुळे त्या विषयावर आपण जास्त चर्चा करणारच नाही. ज्या दिवशी सुंदरचा व्यवहार होईल असं कळेल त्या दिवशी मी तुम्हाला अपडेट ती देईनच. पण मला तर असं वाटतंय की ज्या दिवशी सुंदरचा व्यवहार त्यांना करायचे तर त्यांनी विठ्ठल नानांना सुंदर द्यावा, त्यांची काय रक्कम असेल ती विठ्ठल नानांच्या करून घ्यावी असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि सुंदर कमीत कमी एक 7-8 दिवस बी लागणार नाहीत बघा, 7 दिवसाच्या आतच अंकिता ताईसनी ताबा देण्यात येणार आहे सुंदरचा. तर आता सुंदरला एवढ्या दिवस झालं सुंदर आता म्हणजे मैदानात नाही, तर त्याला आता थोडंफार तरी ट्रेनिंग दिल्याशिवाय त्याला तसं मैदानात काढता येणार नाही. आता त्यांनी कसं पुढचं नियोजन सुंदरचं लावतात काय होतंय ते बघू. आणि जे विकत घेणार आहेत त्यांनी पण हा विचार करूनच घ्यावा की सुंदर आता भरपूर दिवस झालं मैदानात नाही. आणि जर विठ्ठल नानांनी घेतला तर विठ्ठल नानासनी सुंदर विषय माहिती आहे पूर्ण, त्याला कसा ट्रेन करायचे ती त्यांना माहिती आहे. तर बघू आता पुढे सुंदरचं काय होतंय ते. नवीन काय अपडेट आली तर मी लवकरच तुम्हाला कळवीन. आणि ज्या दिवशी सुंदर अंकिता ताईंच्या हातात हँडओव्हर होईल त्या दिवशी पण मी तुम्हाला अपडेट देईन मित्रांनो. धन्यवाद.